पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेने अहिल्यानगर शहरात मोठी कारवाई करत पोलिसांनी बनावट नोटांची विक्री करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 1 कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त करत 3 आरोपींना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेला खात्रीशीर माहिती मिळाली होती की बनावट नोटांच्या बदल्यात खऱ्या नोटा घेऊन फसवणूक करणारी एक टोळी कायनेटिक चौकात येणार आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून इंद्रजित पवार, दीपक भंडारकर आणि शरद शिंदे यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी या तिघांकडून 1 कोटी रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या आहेत. या टोळीच्या पुढील कटाचाही पोलिसांनी पर्दाफाश करत बनावट नोटा प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 179, 180, 3.5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी दिली आहे.
काल आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की एक बनावट नोटा खऱ्या असल्याच्या भासून किंवा बनावट नोटा देऊन त्या बदल्यात खऱ्या नोटा स्वीकारायच्या आणि त्याच वेळेला तिथं पोलिसांची धाड टाकली असं तर करून दुसरी टीम येऊन त्या लोकांना घेऊन जाणार, अशा पद्धतीने फसवणूक करणाऱ्या टोळीबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली. त्याप्रमाणे आम्ही कायनेटिक चौकाच्या ठिकाणी सापळा लावला असता आम्हाला एक अर्टिगा गाडी आणि एक मोटरसायकल आणि त्याच्यावरील 3 लोक आम्हाला मिळून आलेले आहेत. त्यांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यासोबत इर्टिगा गाडीमध्ये बनावट नोटांचे बंडल्स मिळाले. ते बनावट नोटा म्हणजे ज्या चिल्ड्रन बँकेच्या नोटाचं बंडल ठेवून त्याच्यावर 500 रुपयाची बनावट नोट लावली जाते आणि त्या नोटा समोरच्याला 1 लाखाला 10 लाख अशा पद्धतीने त्या दिल्या जातात आणि त्याप्रमाणे त्या नोटा आणि त्या लोकांना जप्त केलं. त्याच वेळेला त्या अंधाराचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत असलेली स्विफ्ट गाडी आणि त्यातील इतर 3 आरोपी ते पळून गेलेले आहेत. ह्या 3 लोकांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. या लोकांनी यापूर्वी अनेक लोकांना असं फसवलं असून काल परवाच त्यांनी कोपरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशी फसवणूक केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर याद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो की अशी जर कोणाची फसवणूक झाली असेल त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्याकडील पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Harish Bhoye, police head constable Sunil Pawar, Suresh Mali, Deepak Ghatkar, Hriday Ghodke, Ponabha Bhimraj Kisan Kharse, police constable Akash Kale, Amol Kotkar, Balu Khedkar, Manoj Sakhare, Umakant Gawade आदींनी केली असून पोलिसांच्या या धडक कारवाईचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.